नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडा अंतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल, म्हणजे त्या 3 कॅटेगरीमध्ये जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे आणि महत्त्वाचं अपडेट आहे. आणि ती अपडेट काय आहे तर त्याच्याविषयी तुम्हाला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण जर तुम्ही सोलारचा जर लाभ घेतला तर ती एक दुसरी योजना आहे, त्या योजनेचा तुम्हाला लाभ भेटणार नाही आणि तो तुम्हाला एकदाच घेता येतो, कारण तो परत लाभ घेता येत नाही. तर ती योजना कोणती आहे आणि सोलारचा लाभ तोपर्यंत घेऊ नये आणि ती माहिती काय आहे याची संपूर्ण माहिती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर ती कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर सोलारचा लाभ घेत असाल तर थोडं थांबा आणि हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण की जर तुम्ही सोलार घेतलं तर एक योजना आहे, त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही आणि ती योजना कोणती आहे ती आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजचा ठोक विषय आहे, रोखठोक विषय आहे तो म्हणजे जर तुम्ही सोलारचा लाभ घेतला तर तुम्हाला विहिरीचा लाभ घेता येणार नाही, हा विषय आहे आणि याची संपूर्ण सविस्तर माहिती काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे सोलार भेटतं त्यासाठी तुम्हाला विहिरीची नोंद सातबारावर असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही विहिरीचं जर सातबारावर नोंद केली तर तुम्हाला विहिरीचं जी योजना आहे मनरेगा नावाची, मनरेगातून तुम्हाला जी भेटणारी महात्मा गांधीची जी योजना आहे ती तुम्हाला भेटणार नाही आणि ती कशी भेटणार नाही त्याची आपण माहिती घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सोलारचा लाभ न घेता तुम्ही अगोदर विहिरीचा लाभ घ्या. म्हणजेच तुम्ही ग्रामपंचायत अंतर्गत मनरेगा अंतर्गत विहीर घ्या, विहिरीमध्ये तुम्हाला खूप भरपूर अनुदान आहे, तिथे विहीर तुम्ही खोदा आणि विहीर तुमची सातबारावर नोंद होईल. किंवा तर तुमचं विहीर जेव्हा तुम्ही विहीर खोदताल तुमच्या सातबाराची नोंद ऑटोमॅटिकली तुमच्या सातबारावर विहिरीची नोंद होईल आणि विहिरीची नोंद झाल्यावर तुम्ही सोलारला अर्ज करा, जेणेकरून काय होईल की सोलारला विहिरीची नोंद ही सातबारावर असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला काय होऊन जाईल की दोन्ही योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल, दोन्ही योजनेचा तुम्हाला अनुदान घेता येईल. पण जर तुम्ही डायरेक्टली जर सोलारचा लाभ घ्यायचा झाला तर तुम्हाला विहिरीचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा विहीर खोदा, विहिरीचं काम करा, विहिरी अंतर्गत तुम्ही त्या योजनेचा लाभ घ्या आणि मग सोलारला अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही योजनेचा लाभ घेता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच सांगण्याचा प्रयत्न केला की जर सोलारचा लाभ डायरेक्टली घेत असाल तर तो घेऊ नका, तुम्ही डायरेक्टली विहिरीचा लाभ घ्या. विहिरीचा लाभ घेतल्यानंतर तुम्ही जे आहे ते सोलारचा लाभ घ्या, जेणेकरून तुमच्या सातबारावरती तुमच्या विहिरीची नोंद होऊन जाईल. आणि जर एकदा तुमच्या सातबारावर विहिरीची नोंद झाली तर तुम्हाला परत अनुदानांतर्गत विहीर तुम्हाला भेटत नाही, शासनाच्या योजनेतून ती विहीर भेटत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही सोलार घ्या, आज सोलारच्या अगोदर विहीर घ्या. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा किसान सन्मान योजना संदर्भात असतील किंवा शेतकऱ्याच्या कुठल्याही अडचणी असतील त्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुमच्या अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.